वृद्धाला अटकेची भीती दाखवून आठ लाख पासष्ट लाखाची फसवणूक-यूपीतून दोघे अटक. मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल झाला आहे. क्राईम ब्रांच अधिकारी बोलतो आहे. गुन्ह्यात सदानंद रामचंद्र पाध्ये यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी केलेले आहे. या प्रकरणातून वाचण्यासाठी फिर्यादी सोनाली व्यंकटेश घाट (पन्नास) यांचे वडील पाध्ये यांच्याकडे पैशाची मागणी केली. तसेच आठ लाख पासष्ट हजार एकशे त्रेपन्न रुपये आरटीजीएसद्वारे बँक खात्यात पाठवण्यास सांगितले आणि त्यांची आर्थिक फसवणूक केली. या प्रकरणी वागळे इस्टेट पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. कुठलाही धागेदोरे नसताना रौचक अजयकुमार श्रीवास्तव (एकोणतीस) आणि संदीप कमलेश सिंग यादव (सव्वीस) यांना युपीमधून अटक करून त्यांच्याकडून पाच लाख पासष्ट लाखाचा मुद्देमाल हस्त करण्यात आला आहे. यामध्ये वाहन, मोबाईल सिमकार्ड, वीस डेबिट कार्ड, विविध बँकेचे नऊ चेक असा मुद्देमाल हस्तगत केला. चितळसर मानपाडा येथे राहणाऱ्या फिर्यादी सोनाली घाट (पन्नास वर्ष) यांनी याप्रकरणी तक्रार दिली आहे. या तक्रारीत त्यांचे वागळे इस्टेट येथे वास्तव्यास असलेल्या रा सदानंद रामचंद्र पाध्ये (शहाऐंशी) यांना एक फोन आला. त्या फोनवर राकेश सिन्हा नावाने एका व्यक्तीने तो गुन्हे शाखेचा अधिकारी असल्याचे सांगताना तुमच्या नावाने मनी लॉन्ड्रिंगचा एफआरआय दाखल झाला असून तुमच्यावर नरेश पांडे यांनी अटक वॉरंट जारी केलं आहे, अशी बतावणी केली. तसेच हे प्रकरण मिटवण्यासाठी फिर्यादी घाट यांच्या वडील पाध्ये यांना निर्दोष सर्टिफिकेट देण्यासाठी त्यांच्या बँक खात्यांमधून आठ लाख पासष्ट हजार एकशे त्रेपन्न रुपये इतकी रक्कम आरटीजीएस करण्यास सांगून त्यांची आर्थिक फसवणूक केली. सदर फसवणुकीबाबत वागळे इस्टेट पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यात कोणतीही माहिती नसताना पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गुन्हा उघडकीस आणला. सायबर गुन्हेगार हे युपीमध्ये असल्याची माहिती मिळाल्यानंतर वागळे पोलिसांनी सूत्र हलवीत उत्तर प्रदेशातील या त्या रौचक अजयकुमार श्रीवास्तव (एकोणतीस वर्ष), राहणार चौऱ्याहत्तर बी रुक्मिणी विहार, छटे मिल, बख्शी का तालाब, लखनौ, उत्तर प्रदेश आणि संदीप कमलेश सिंग यादव वय सव्वीस, राहणार खुटेहना, हरदोई ग्रामीण, उत्तर प्रदेश या दुकलीला ठाणे शहर पोलिसांनी चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी उत्तर प्रदेशमधून अटक केली. अटक दुकलीकडून हस्तगत केलेल्या बँक खात्यांचा तपास केला असता त्यांनी आतापर्यंत एकूण साठ जणांची फसवणूक केल्याचे उघडकीस आले आहे. तसेच या दुकलीने फसवणूक केलेली रक्कमही क्रिप्टो करन्सीमध्ये परावर्तित केलेली असल्याचे तपासात निष्पन्न झाल्यानंतर जवळपास चार हजार क्रिप्टो करन्सी युएसडीटी अंदाजे तीन लाख वीस हजार रुपये इतक्या रक्कमेचा शोध लागल्याचे पोलिसांनी सांगितले. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रवीण सावंत करत आहेत.
वागळे इस्टेट पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील रहेजा कॉम्प्लेक्स येथे एक शहाऐंशी वर्षाचे वयोवृद्ध इसम राहतात.
त्यांना तुम्ही मनी लॉन्ड्रिंग केलेले आहे, तुमच्याविरुद्ध मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि इन्स्पेक्टर पांडे त्याचा तपास करत आहेत अशी माहिती देऊन तुम्ही हाऊस अरेस्ट झालेला आहात. घराच्या बाहेर जर तुम्ही पडलात तर तुम्हाला अटक केली जाईल व ही अटक तुम्हाला टाळायची असेल तर तसेच तुमच्या विरुद्ध निघालेले वॉरंट जर कॅन्सल करायचं असेल तर तुम्हाला आम्ही सांगितलं सांगतो ती प्रोसिजर फॉलो करावी लागेल असे सांगून त्या वयोवृद्ध इसमाच्या बँक अकाउंटमधील आठ लाख पासष्ट हजार रुपये आर टी जी एस करण्यास सांगितले. सदरचे अमाऊंट त्यांनी आर टी जी एस केल्यानंतर सदर वयोवृद्ध इसमाच्या नातेवाईकांना मुलीला हे लक्षात आलं की आपल्या वडिलांची फसवणूक झालेली आहे. त्यांनी वागळे इस्टेट पोलीस स्टेशन येथे संपर्क साधून गुन्हा दाखल केला. वागळे इस्टेट पोलीस स्टेशनने त्या संदर्भात अधिक तपास केला असता हे पैसे उत्तर प्रदेशमधल्या लखनौ येथील एका खात्यावर गेल्याचे समजले. त्यानुसार सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता ते कॉलेजचे विद्यार्थी असल्याचं लक्षात आलं. त्या विद्यार्थ्यांकडून त्यांना कॉन्फिडन्समध्ये घेतल्यानंतर आम्हाला याच्यामधील खऱ्या आरोपींची माहिती मिळाली. त्या आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांनी तिथे थांबून ज्या मुलांचा वापर करण्यात आला होता त्या मुलांमार्फत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे, त्यांना अटक केलं. तिथे उत्तर प्रदेशमधल्या लखनौ इथून ट्रान्सफर वॉरंटद्वारे त्यांना इथे आणून इथे या गुन्ह्यामध्ये अटक केलेलं आहे. सदर आरोपितांकडून आपल्याला गुन्ह्यामध्ये गेलेल्या आठ लाख पासष्ट हजारपैकी पाच लाख साडेपाच लाखापेक्षाही जास्त रक्कम ताब्यात मिळालेली आहे. एक सँट्रो कार आठ लाख रुपयाची कार मिळालेली आहे. तसेच सदर आरोपींनी कडे वापरात असलेले दोन्ही आरोपींकडे असलेले पाच मोबाईल्स मिळालेले आहेत, सहा सिम कार्ड्स मिळालेले आहेत. तसेच आरोपींकडे आपल्याला वीस डेबिट क्रेडिट कार्ड्स मिळालेले आहेत आणि यांच्याकडे नऊ चेकबुक मिळालेले आहेत. या आरोपींपैकी एक आरोपी बीटेक झालेला आहे, तसेच एकाने बी एस सी केलेलं आहे. तसेच हे आरोपी क्रिप्टोकरन्सी खरेदी करत होते. तर या क्रिप्टोकरन्सी यांनी किती खरेदी केलेली आहे आणि ही क्रिप्टोकरन्सीचे हे कसं कशा प्रकारे इन्व्हेस्ट कर पैसे गुंतवत होते याची माहिती घेण्याचं काम चालू आहे. या आरोपींच्या बाबत आम्ही माहिती घेतली असता यांनी एकोणसाठ अकाउंट्स पैसे ट्रान्सफर करण्यासाठी वापरलेले आहेत आणि यांच्याविरुद्ध असे एकूण एकोणसाठ ठिकाणी तक्रारी भारतातल्या विविध पोलीस स्टेशनला तक्रारी प्राप्त आहेत. आर्थिक लालच याच उद्देशाने, पैसे कमवण्याची लालसा या उद्देशानेच यांनी हे केलेले आहे.
असं दिसून येत आहे. हे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. अशा प्रकारचे फोन आल्यानंतर आपण त्यावर रिस्पॉन्स देणं अतिशय चुकीचं आहे. कुणीही डिजिटल अरेस्ट आत्तापर्यंत कुणाला असं भारतात होत नाही. त्यामुळे पोलीस ज्या सायबर फ्रॉड होतात त्याबाबतचे ज्या वेळोवेळी सूचना देत असतात त्याच्यावर सर्वांनी लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. आरोपींनी आरोपी हे कॉलेजमध्ये जाऊन काही मित्रमैत्रिणी जमा करून त्यांच्याद्वारे कुणाला टार्गेट करायचं किंवा कुणा बोलता बोलता माहिती घेऊन त्यांच्याकडून हे अशा प्रकारे कोण तयार होतो पैसे देण्यासाठी असा जो तयार होईल त्याच्याकडून हे करत होते.
आरोपी.